भगरे सरांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनी, भास्करराव भगरे अत्यंत गरीब कुटुंबातील व्यक्ती आहे. कुठलाही पक्ष तिकीट देताना तो पैशावाला आहे की नाही हे पहिलं तपासल्याशिवाय त्याला तिकीट मिळत नाही. परंतु त्याला फक्त भगरे सर अपवाद आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा या ठिकाणी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. साहेब, त्यांची परिस्थिती पाहून या व्यासपीठावर बसलेले असे अनेक शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते, कम्युनिस्ट पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, आप पक्षाचे, सगळे हे आघाडीचे पक्षाचे कार्यकर्ते त्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जनतेच्या अडचणी, त्यांचे प्रश्न माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी मांडलेत. परंतु साहेब, ह्या मतदारसंघामध्ये हा नांदगाव तालुका आहे, पलीकडे मालेगाव आहे, त्याच्या पलीकडे देवळा तालुका आहे, चांदवड आहे आणि निफाडचाही काही भाग आहे. हा अतिदुष्काळी आहे. पिण्याचं पाणी 8-8, 10-10 दिवसांनी येते. रस्त्याच्या कडेला टिपडे लावलेले आहेत. या ठिकाणी माजी आमदारांनी उल्लेख केला, आहेर साहेबांनी, की या संकटातून या सगळ्या तालुक्यांना बाहेर काढायची ताकद ही ह्या केमच्या डोंगरावरून पश्चिम बाजूला वाहत जाणाऱ्या अरबी समुद्राकडे नार आणि पार ह्या दोन नद्या आहे. हे पाणी समुद्राकडे वाहून जातं. मध्यंतरी 3 अभियंत्यांची कमिटी कदाचित साहेब आपल्याच काळात नेमलेली असावी, त्यांनी अहवाल दिलेला होता की एवढं प्रचंड पाणी तिकडे समुद्राकडे जातं, जर केमच्या डोंगराला टनेल काढलं खालून, पश्चिम बाजूला पाणी फुगवलं, वांजूळ पाण्याच्या ठिकाणी बांध टाकला ते पाणी पूर्व बाजूला गिरणा खोऱ्यामध्ये घेता येतं, त्याचप्रमाणे गोदावरी खोऱ्यामध्ये सुद्धा घेता येईल. परंतु कदाचित मापदंडामध्ये बसत नसावं म्हणून थांबला असेल. परंतु साहेब, पिण्याचं पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. फक्त शेतीच्या पाण्याकरता असणारे मापदंड जर गृहीत धरले तर कदाचित ते बसणार नाही, पण पिण्याच्या पाण्याची जोड जर त्यात दिली तर मापदंड सुद्धा शिथिल होऊ शकतील. हे पाणी या ठिकाणी अनेक शेतकरी टँकरनं बागा जगवतात, त्याला जेवढा खर्च येतो तेवढ्याच खर्चामध्ये हे शेतकरी ते पाणी घेऊ शकतील. वर्षानुवर्ष दुष्काळानं या ठिकाणी शेतकरी अडचणीत आलाय. कांदा हे अति महत्त्वाचं पीक आहे. काही काही शेतकरी कांद्याला देव मानतात, एवढं प्रेम या कांद्याच्या पिकावर करणारे आहेत. दुसरं पीक इथं येतच नाही. परंतु हे 10 वर्षापासनं प्रत्येक वेळा या कांद्याचं मार्केट पाडल्या जातं, भाजीपाल्याचं मार्केट पाडल्या जातं. ग्राहकांच्या हिताची जोपासना जरूर करावी, ते आपलेच कोणीतरी आहे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय होऊ नये. परंतु दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर अन्याय होऊ द्यायचा नाही म्हणून प्रत्येक वेळा शेतकऱ्यावर तो बोजा टाकायचा. शेतकरी कर्जबाजारी झाले, जप्त्या निघायला लागल्या, आत्महत्या करायला लागले. अनेक शेतकऱ्यांचे पोरं आहे की त्यांना कोणी बायका देत नाही. एवढी वाईट अवस्था आहे शेतीचे. आणि जर याच प्रकार असे चालू राहिले तर शेतीचं उत्पादन दिवसेंदिवस घटेल. साहेब, हे उत्पादन जर घटलं तर जगाच्या पाठीवरून आयात करून ग्राहकांना द्यावा लागेल. आयात केलेलं जीवनावश्यक वस्तू शेतकरी देतात तेवढ्या स्वस्त मिळतील का? त्यावेळेस हा ग्राहक सरकारच्या बोंगडी बसणार नाही का? हा विचार या ठिकाणी केला जात नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की साहेब, हे दुरुस्त करण्याचं काम या ठिकाणी फक्त आपण करू शकता. पूर्वी आपण केंद्रीय कृषी मंत्री असताना एक वैभवाचे दिवस या शेतकरी बांधवांना आलेले होते. देशाचं उत्पादन सुद्धा वाढलं होतं. जगाची अर्थव्यवस्था या ठिकाणी कोलमडलेली असताना या बहादर शेतकऱ्यांनी या देशाची अर्थव्यवस्था सावरण्याचं काम त्या काळात केलं. आणि पंतप्रधान मनमोहन सिंग साहेबांनी सुद्धा हे मान्य केलं की या देशाची अर्थव्यवस्था सांभाळण्याची ताकद या शेतकरी बांधवांमध्ये आहे. त्यांना योग्य ती दिशा देण्याचं काम, त्यांना केंद्राच्या निधीमधनं प्रचंड तरतुदी करायचं काम शरद पवार साहेबांनी केलं आणि म्हणून देशाची अर्थव्यवस्था शाबूत राहिली. हा इतिहास आहे. आणि म्हणून हा तमाम शेतकरी बांधव या ठिकाणी साहेब आपल्याकडे आशेनं बघतोय. आपलं सरकार केंद्रामध्ये येणार आहे.
आणि म्हणून पुन्हा या ठिकाणी चांगले दिवस आणण्याकरता या ठिकाणी भास्करराव भगरे कुठेही कमी पडणार नाही असा विश्वास या निमित्तानं आपल्याला देतो. आणि जी काही प्रचंड मेहनत आपण घेतली साहेब, रात्री 2-2 वाजेपर्यंत हे शेतकरी वाट पाहत होते उमेदवाराची, एवढी प्रचंड मेहनत या ठिकाणी घेतलेली, त्यांना या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.